नमस्कार मित्रांनो मित्रांनो ग्रहांचे राजा सूर्यदेव जेव्हा मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा मकर संक्रांतीचा सण येतो हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण आहे या दिवशी सूर्यदेवांची पूजा अर्चना केली जाते मान्यता अशी आहे की सूर्यदेवांची आराधना केल्याने जातकाचे सर्व कष्ट दूर होतात आणि घरात सुख समृद्धी आणि आनंदच आनंद येतो या दिवशी सूर्याची उत्तरायण गती सुरू होते आणि त्यामुळे याला उत्तरायणी असे म्हणतात मकर संक्रांतीच्या दिवशी खरमा समाप्त होतो आणि लग्नासारख्या शुभ व मांगलिक कार्यावरील अडथळे दूर होतात सूर्याचा मकर राशीत प्रवेश मकर संक्रांती या नावाने ओळखला जातो उत्तर भारतात हा सण मकर संक्रांतीच्या नावाने गुजरातमध्ये उत्तरायणीच्या नावाने पंजाबमध्ये लोहडी उत्तराखंडमध्ये उत्तरायणी केरळमध्ये पोंगल आणि गडवालमध्ये खिचडी संक्रांतीच्या नावाने ओळखली जाते मकर संक्रांतीच्या शुभ काळात हरिद्वार काशी यांसारख्या तीर्थक्षेत्रांमध्ये स्नान करावी याला विशेष महत्व आहे या दिवशी सूर्यदेवांची पूजा अर्चना केली जाते शास्त्रीय सिद्धांतानुसार सूर्याची पूजा करताना पांढऱ्या आणि लाल रंगाच्या फुलांचे विशेष महत्व असते या दिवशी सूर्याची पूजा करताना त्यांना अर्घ देणे आवश्यक आहे मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याचे महत्व इतर दिवसांच्या तुलनेत जास्त असते मकर संक्रांतीशी अनेक पौराणिक गोष्टी जोडलेल्या आहेत त्यापैकी एका गोष्टीनुसार आत्मज्ञानाचे या दान दिले होते याशिवाय देवतांच्या दिवसांची गणना याच दिवसापासून सुरू होते सूर्य जेव्हा दक्षिणायत असतो तेव्हा त्या काळाला देवतांची रात्र आणि उत्तरायणाला त्यांचा दिवस मानले जाते महाभारताच्या कथेनुसार भीष्म पितामह हो यांनी आपले प्राणत्याग मकर संक्रांतीच्या दिवशीच केले होते असे म्हणतात की या दिवशी गंगामाई भगीरथांच्या मागे मागे चालत कपिल मुनींच्या आश्रमातून समुद्रात जाऊन विलीन झाली होती त्यामुळे या दिवशी गंगा स्नान व तीर्थक्षेत्रांवर स्ना स्नानदानांचे विशेष महत्व आहे मकर संक्रांतीच्या दिवशीपासून हवेतील बदल होऊ लागतो रात्री छोट्या होतात आणि दिवस मोठे होऊ लागतात सूर्य उत्तर गोलार्धाकडे जात असल्यामुळे ग्रीष्म ऋतूंची सुरुवात होते सूर्यप्रकाशामुळे उष्णता आणि तापमान वाढते यामुळे प्राण्यांमध्ये चेतना आणि कार्यक्षमता वाढते मकर संक्रांतीच्या दिवशी देवता ही पृथ्वीवर अवतरित होतात आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो अंधकाराचा नाश होतो आणि प्रकाशाचा आगमन होतो या दिवशी पुण्य दान जप आणि धार्मिक अनुष्ठानांना खूप महत्व आहे मान्यता आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी काही विशिष्ट वस्तूंचे दान केल्याने जीवनातील सर्व कष्ट दुःख वेदना आणि त्रास दूर होतात जीवनात आनंद येतो शास्त्रानुसार या दिवशी दान केले कधीही व्यर्थ जात नाही मकर संक्रांतीला शास्त्रांमध्ये तिळ संक्रांतीला असेही म्हटले जाते या दिवशी तिळदानाचे खास महत्व आहे मकर संक्रांतीला तिळदानासोबतच भगवान विष्णू सूर्य आणि शनिदेव यांची तिळांपासून पूजा केली जाते तसेच ब्राह्मणांना तिळांपासून बनवलेल्या वस्तूंचे दान करणे खूप शुभ मानले जाते खर तर शनिदेवांनी आपल्या रागवलेल्या वडील सूर्यदेवांची पूजा करण्यासाठी काळ्या तिळांचा उपयोग केला होता यामुळे प्रसन्न होऊन सूर्यदेवांनी वरदान दिले की जेव्हा ते मकर राशीत प्रवेश करतील तेव्हा तिळांनी त्यांची पूजा केल्याने आणि तिळ दान केल्याने ते प्रसन्न होतील या दिवशी तिळ दान केल्याने ही दूर होतो मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळांचे दान नक्कीच करावे या दिवशी तिळ विशेष महत्व आहे सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात आणि मकर रास शनी देवांची रास आहे सूर्य आणि शनी हे पिता पुत्र असूनही त्यांच्यात शत्रुत्वाचा भाव आहे परंतु सूर्याचा शनीच्या घरी येऊन राहणे प्रेमाचे प्रतीक मानले जाते अशा परिस्थितीत या दिवशी शनीशी संबंधित वस्तूंचे दान केले जाते आणि प्रसाद वगैरे अर्पण केले जाते काळ्या तिळांचा संबंध शनीशी आहे त्यामुळे पाण्यात काळे तीळ टाकून सूर्याला अर्घ्य द्यावे आणि काळ्या तिळांचे दान नक्कीच करावे यामुळे शनिदेवांची कृपा प्राप्त होते आणि अनेक प्रकारचे दोष दूर होतात गुळाचा संबंध सूर्य देवाशी मानला जातो तसेच गुळाचा संबंध गुरुशीही आहे असे म्हटले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी गुळ दान केल्याने गुरु आणि सूर्याशी संबंधित सर्व समस्या दूर होतात या दोन्ही ग्रहांच्या सुधारित स्थितीमुळे करिअरमध्ये प्रगती होते आणि मान सन्मान व यश वाढते ज्योतिषशास्त्रात गुळाला गुरुची प्रिय वस्तू मानले जाते गुळ दान करण्यासोबतच या दिवशी थोड्या प्रमाणात गुळ खाणे देखील आवश्यक आहे असे केल्याने शनी गुरु आणि सूर्य यांचे दोष दूर होतात मकर संक्रांतीला तिळ गुळाचे लाडू किंवा गुळ मुरमुऱ्यांचे लाडू दान केले जाऊ शकतात मकर संक्रांतीच्या वेळी हिवाळ्याचा ऋतू असतो अशा परिस्थितीत काळ्या रंगांचं कंबळ दान करणे खूप शुभ मानले जाते प्रयत्न करा की कंबळ काळ्या रंगाचा असावा गरजू व्यक्तीला काळ्या रंगांचा कंबळ दान केल्याने राहू आणि शनीशी संबंधित समस्या दूर होतात परंतु कंबळ फाटलेला किंवा वापरलेला नसावा आणि दान करण्यामागील भावना चांगली असावी मकर संक्रांतीच्या प्रसंगी कंबळ दान करणे अतिशय शुभ मानले जाते या दिवशी गरजू गरीब किंवा आश्रमात कंबळ दान करायला हवे असे केल्याने राहूच्या अशुभ परिणामांपासून वाचता येते मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवून खाल्ली जाते आणि खिचडीचे दानही केले जाते तुम्ही ही काळ्या उडदाची डाळ घालून खिचडी बनवून दान करा काळ्या उडदांचा संबंध शनीशी आहे आणि तांदळाला अक्षय धान्य मानले जाते याचे दान केल्याने शनी दोषातून मुक्तता मिळते आणि घर धन धान्याने भरले जाते मकर संक्रांतीला खिचडीचा सण म्हणून ओळखले जाते या दिवशी खिचडी दान करण्याचे विशेष महत्व आहे या दिवशी तांदूळ आणि काळ्या उडदाची डाळ खिचडीच्या रूपात दान केली जाते उडदाचा संबंध शनिदेवांशी आहे आणि यांचे दान केल्याने शनी दोष दूर होतो त्याचबरोबर तांदळाला अक्षय धान्य मानले जाते तांदूळ दान केल्याने अक्षय फळाची प्राप्ती होते मकर संक्रांतीच्या दिवशी शुद्ध देशी तुपाचे दान ही नक्कीच करावे तुमच्या क्षमतेनुसार थोडसे तूप ही दान करा पण ते नक्की करा तुपाचा संबंध सूर्य आणि गुरुशी मानला जातो तसेच ते समृद्धीचे प्रतीक मानले जाते याचे दान केल्याने करिअर मध्ये यशासह सर्व प्रकारच्या भौतिक सुखांची प्राप्ती होते तुपाच्या दानाने माता लक्ष्मीची कृपा मिळते आणि शरीर निरोगी राहते ज्यांच्यावर शनी साडेसातीचा प्रभाव आहे त्यांनी मकर संक्रांतीच्या दिवशी तांब्याच्या भांड्यात गरीबांना दान द्यावे मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवांच्या पूजेनंतर शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी मोहरीच्या तेलाचा दान नक्की करा मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने विशेष फल प्राप्त होते तसेच या दिवशी गंगेमध्ये स्नान केल्यानंतर गरीबांना रेवड्यांचे दान देणे खूप शुभ मानले जाते मकर संक्रांतीच्या दिवशी पक्ष्यांना दाना आणि भुकेलेल्या प्राण्यांना अन्न खायला घालणे अत्यंत फलदायक मानले जाते तसेच या दिवशी एखाद्या ब्राह्मणाला गोदान करणे आणि गायीला चारा खाऊ घालणेही अत्यंत शुभ मानले जाते मकर संक्रांतीच्या विशेष प्रसंगी एखाद्याचा सुहागन स्त्रीला सुहागाच्या दान कराव्यात या दानात तुम्ही बिंदी कुंकू मेहंदी अल्ता लाल वस्त्र आणि शृंगाराशी संबंधित अनेक वस्तूंचा समावेश करू शकता मकर संक्रांतीच्या दिवशी खाल्ल्या जाणाऱ्या पदार्थांमध्ये भरपूर प्रमाणात तिळाचा वापर केला जातो तिळांपासून बनवलेल्या पदार्थांचा सुगंध मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक घरातून येताना जाणवतो या दिवशी तिळाचे सेवन करणे आणि तिळाचे दान करणे खूपच शुभ मानले जाते तिळांचा उपयोग तिळाच्या तेलाचा वापर तिळ मिश्रित पाण्याने स्नान तिळ मिश्रित पाण्याचे पान तिळ हवन तिळांच्या वस्तूंचे सेवन व दान करणे व्यक्तीचे पाप कमी होते जर तुमच्या कुंडलीत सूर्य आणि शनीची स्थिती खराब असेल तर या शुभ प्रसंगी तुम्ही गुळ आणि तिळाचे दान अवश्य करा यामुळे ग्रहांची स्थिती कुंडलीत सुधारते मान सन्मान मिळतो आणि धनाची प्राप्ती होते जर तुमच्यावर शनीची साडेसाती असेल तर तुम्ही काळ्या तिळाचे दान एखाद्या गरिबाला किंवा ब्राह्मणाला अवश्य करा यामुळे तुम्हाला शनिदेवांचा आशीर्वाद मिळतो मकर संक्रांतीला तुम्ही मिठाचे दानही करू शकता यामुळे अनिष्ट नष्ट होते आणि जीवनात चाललेले वाईट काळ संपतो नवीन कपड्यांचे दानही करायला हवे यामुळे तुम्ही आणि तुमच्या कुटुंबातील लोक नेहमी निरोगी राहता मकर संक्रांतीच्या शुभ प्रसंगी तुम्ही गरजू व्यक्तीला काळ्या रंगांचं कंबळ दान करू शकता यामुळे सर्व ग्रहांची कृपा तुमच्यावर राहते या दिवशी जर तुम्ही दूध दही आणि तांदळाचे दान करता तर धन दौलतीची कमतरता दूर होते आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहते मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर जर तुम्ही किंवा गरीब व्यक्तींना मोहरीचे दान करता तर मान सन्मान प्राप्त होतो मकर संक्रांतीला खिचडी या नावानेही ओळखले जाते या दिवशी खिचडी खाल्ली जाते लोक या दिवशी सुक्या खिचडीचा म्हणजे खिचडीच्या साहित्याचा दान करतात असे मानले जाते की असे केल्याने तुमच्या कुंडलीतील सूर्य गुरु आणि चंद्राची स्थिती सुधारते आणि कुटुंबात सुख शांती राहते मकर संक्रांतीच्या दिवशी गुळ आणि तिळांचे दान करणे शुभ मानले जाते मुख्यतः काळे तिळ शनिदेवांना अर्पण केले जाते या दिवशी गुळ तीळ आणि मुरमुरे एकत्र करून लाडू बांधून दान करण्याची ही प्रथा आहे असे केल्याने समाजात मान सन्मान वाढतो पुजाऱ्याला दान करा पुजाऱ्याला सीधा किंवा या दिवशी एखाद्या गरीब व्यक्तीला गूळ पीठ तूप मीठ साखर तांदूळ खिचडी वगैरे दान करा तांदळाचे दान केल्याने चंद्राबरोबर शुक्राचे फळही मिळते आई आणि पत्नीचे आरोग्य चांगले राहते मुंग्यांना साखर घालण्याने किंवा साखरेचे दान केल्याने शनी आणि शुक्राशी संबंधित दोष नष्ट होतात या दिवशी तुपाचे दान केल्याने करिअरमध्ये यश मिळते आणि मोक्षाची प्राप्ती होते हे शुक्राचे उपाय मानले जाते या दिवशी खिचडीचे दान करणे शुभ मानले जाते या दिवशी नवीन मिठाचं पॅकेट घेऊन त्याचे दान करा हे शुक्राचे उपाय आहेत